भारतीय संविधानाचा. मला सर्वांना माहिती आहे, तुम्ही खूप वेळच्या उन्हामध्ये आहे, पण मला माहिती आहे की या उन्हानं तुम्हाला काही फरक पडणार नाही, कारण ही या ही घटना या परभणीमध्ये घडलेली आहे. ही घटना एवढी निंदनीय आहे, माणुसकीला काळीमा फासणारी ती घटना आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे फक्त बुद्धासाठी आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान अठरा पगड जातीच्या प्रत्येक जातीतल्या समूहातील छोट्या छोट्या जाती आहेत, त्या प्रत्येक जातीसाठी, या पूर्ण भारत देशात जेवढ्या जाती असतील त्या जातीच्या प्रत्येक माणसासाठी आहे. पण जेव्हा जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विषय येतो, जेव्हा जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा विषय येतो आणि जेव्हा एखादं असं कृत्य घडते, त्या टायमाला फक्त फक्त जयभीमवाले आणि फक्त बौद्ध समाजाचे लोक रस्त्यावर येऊन उद्रेक करतात, स्वतःवर केसेस घेतात, स्वतःची जिंदगी बर्बाद करून टाकतात. आणि इथल्या मनुवादी सरकारचा हे डाव आहे, इथल्या मनुवादी सरकारचा हे डाव आहे की या या देशामधला बुद्ध हे पुढे गेला नाही पाहिजे. त्याचं क्षेत्र हे कोणतंही असू द्या, त्याचं क्षेत्र शिक्षणाचं असू द्या, त्याचं शिक्षण त्याचं क्षेत्र एखाद्या व्यवसायाचं असू द्या, किंवा त्याचं शिक्षण त्याचं क्षेत्र एखादं राजकीय असू द्या, त्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये समोर जाण्याचे त्याला रोखल्या जाते. ही यंत्रणा ही आर एस एस बीजेपीची यंत्रणा आहे. ही यंत्रणा पहिले आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. ही घटना परभणीमध्ये घडली, त्या परभणीमध्ये कॉम्बिंग ऑपरेशन चालू आहे म्हणा काय ते कॉम्बिंग ऑपरेशन हे तात्काळ शासनाला थांबवण्यात यावं, कारण की तिथं आत्ताही घराघरामध्ये घुसून आमच्या आया बहिणीवर आत्ताही लाठीचार्ज झाला. जे लोक निर्दोष आहेत त्यांच्यावर सुद्धा लाठीचार्ज झाला. ज्यांनी जे घटना घडून आणली ते लोक फक्त आमचेच आहेत का, की त्याच्यामध्ये बाहेरचे लोक बी कोणी येऊन त्यांनी बी ते दंगल घडवण्याचा प्रयत्न केला, याची बी चौकशी झाली पाहिजे. का फक्त फक्त संविधानावर घाला घालण्याचं काम इथल्या मनुवाद्यानं केलं म्हणून फक्त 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 बाबासाहेबांचे भीमसैनिकच फक्त ते रस्त्यावर जे दिसतील त्याला मारण्याचं काम त्या परभणीमध्ये चालू आहे. ते कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला, आम्हाला आणि इतर जातीच्या समूहाला प्रत्येक सर्वांना समान अधिकार दिलेला आहे. पण ते कुठेतरी विसरलेले आहेत की त्याच संविधानामुळे तुम्ही या देशामध्ये गुन्हा गोविंदांना नांदत आहेत. तर तेच संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या देशात लागू नसतं तर तुम्हाला माहिती सांगायला या बाबासाहेबाच्या संविधानाला हात लावायच्या अगोदर तुमचे हात कलम करून टाकले असते. इथल्या भीम सैनिक एवढी ताकद इथल्या एवढी ताकद इथल्या बाबासाहेब आंबेडकरांच्या औलादीमध्ये आहे. त्याच्यामुळे इथल्या अनेक भीम सैनिकांनी सांगितलं की भाई आम्ही संयम पाळतो म्हणजे गांडूची औलाद नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या कलमा दिलेल्या, जे संविधान दिलेले आहे ते सर्वप्रिय आम्हाला आहे. इथल्या कायदा सुव्यवस्थेचा जे प्रश्न आहे ते सर्वात पहिले आम्ही आमच्या डोक्यावर घेऊन नाचणारे हे हे आम्ही आहे इथं. जे आम्ही म्हणजे कोण, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा जो वर्ग आहे, जे आंबेडकरवादी वर्ग आहे, तेच या संविधानाला घेऊन डोक्यावर नाचतो. पण या अशा जर घटना घडत असतील तर यानंतर आणि यानंतर तर आपण शांत बसणार नाही. त्याच्यानंतर मला तुम्हाला सर्वांना एक माझा प्रश्न आहे की या हिंगोली शहरामध्ये आपल्या सोळा ते सतरा वस्त्या आहेत की त्या वस्त्यामध्ये बौद्ध समाज राहतो. लाखोने आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करतो, हे मार्केट पूर्ण भरून जाते. मग बाबासाहेबाच्या विषयी प्रेम तुमचं थोड्या जयंतीपुरतं आहे का? बाबासाहेबांवर तुमचं जे प्रेम फक्त जयंतीपुरतं आहे का? की जयंती आली की आपण आपलं मस्त नट्टापट्टा करून सगळ्यांना नवे कपडे गिपडे घालायचे आणि बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये यायचं, नाचायचं, जे काय जे काय विचार आपले घ्यायचे ते घ्यायचे, फक्त एका दिवसापुरतं. आजचा जे एवढा एवढी निंदनीय घटना आहे ही सरळ जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानावर तुम्ही आणि आम्ही सुरक्षित आहे. घरामध्ये तुम्ही आपली प्रत्येक महिला, आपली माय बहीण, आपले भाऊ जे शाळा शिकत असतील, कॉलेजमध्ये असतील, ते प्रत्येक जण फक्त संविधानामुळे आपण सुरक्षित आहे. तर तुमचे हानं हे संविधान दिले तुम्ही विसरून गेले वाटते. तुमच्या मडक्या, तुमच्या गळ्यामधलं मडकं आणि पाटोदा झाडू तुम्ही विसरले वाटते. या ठिकाणी मला असं वाटतं, या ठिकाणी मला असं वाटतं यासाठी कारण की हे सगळं भरून गेलं पाहिजे होतं. ही जी घटना घडलेली आहे तिथल्या परभणीच्या महिलांनी तुम्हाला माहिती आहे का काय केलं?
हा, बरोबर आहे ना. जयंतीला लेकर नाचायला
तिथल्या परभणीच्या महिलांना कलेक्टर ऑफिसवर तिथे दखल केली.
इतकं तेवढं आहे ना आपल्यावर.
त्याने स्वतःच्या हाताने काही त्या महिला आपल्या असतील, आपल्या अर्ध समाजाच्या असतील, त्या कोणत्याही असतील, पण त्या महिलांना सुद्धा तिथं सक्रिय सहभाग घेतला आणि त्यांनी त्या ठिकाणी त्याच्या पद्धतीनं जेवढा काय निषेध करता तेवढा ते निषेध करतो. आम्ही काय त्या निषेधचं समाधान करत नाही. जर तोडफोड कोणी करत असेल तर ते सगळ्या चुकीच्या गोष्टी आहेत. कारण की हिंगोली जिल्ह्यामध्ये जेव्हा कोरेगावच्या दंगलीनंतर हिंगोलीमध्ये व्यवस्थित आपण बंद पाडला होता, तेव्हा सुद्धा आपण हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचं लाल बोट आपल्या जिल्ह्याला लागलं नव्हतं आणि आजच्याही बंदमध्ये हे लागलं नाही. पण माझं तुम्हाला एकच म्हणणं आहे की जे सरकार आलेलं आहे, हे सरकार जे पुन्हा एकदा ज्या भारतावर जे सरकार आलेलं आहे.